नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर गेले दोन ते तीन दिवस आपले व्लॉग कंटिन्यू येत नाही, कारण मला एडिटिंगसाठी वेळच भेटत नव्हता. तर एडिटिंगसाठी मला का वेळ भेटत नाही आणि कोणतं बिग सरप्राईज मी तुमच्यासाठी घेऊन आले हे तुम्हाला आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की कळेल. त्यामुळे आपले व्लॉग कंटिन्यू पहा आणि जर आपले असेच व्लॉग पाहायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आता ही जी वेळ आहे ती सकाळची वेळ आहे आणि रामसाठी मी इन्स्टंट डोसा बनवत होते आणि रामला डोसा फार आवडतो. तर त्याच्यासोबतच मी माझ्यासाठी एक क्रिस्पी असा डोसा बनवून घेतला आणि रामसाठी स्पंज डोसा म्हणजे थोडासा मऊ बनवला, कारण त्याला खाण्यासाठी प्रॉब्लेम नको व्हायला. आणि खाऊन झाल्यानंतर रामचं सर्व जे मॉर्निंग रुटीन आहे ते सर्व आवरून घेतलेलं आहे आणि रामला थोडंसं खेळण्यात बिझी केलं. माझं मॉर्निंगचं सर्व काम आवरलेलं आहे आणि आता मला ब्लाऊज स्टिच करण्यासाठी घ्यायचा होता आणि तो मला त्रास देत होता, त्यामुळे त्याला मी खेळण्यासाठी थोडंसं म्हणजे जे युटेन्सिल्स आहेत ते दिलेले आहे. आणि मोस्ट ऑफ टाईम रामची जी खेळणी आहे त्यासोबत खेळण्यापेक्षा तो जे कुकिंगचे सर्व भांडे आहेत त्यासोबत खेळण्यातच तो इंटरेस्ट दाखवतो, त्यामुळे काही काही वेळेस मी त्याला असं खेळण्यासाठी देत असते. तर राम जोपर्यंत खेळत होता तोपर्यंत मी ब्लाऊज स्टिच करून घेतला आणि हॉलमधलं देखील सर्व आवरून घेतलं. आणि त्यानंतर रामचा स्नॅक टाईम झाला होता, तर रामसाठी मी एग्स बॉईल केले होते, पण रामनी काही खाल्लेच नाही एवढ्या आवडीने. मोस्ट ऑफ टाईम तो खातो एग्स, त्याला आवडतात, पण आज त्याला कदाचित भूक नव्हती त्यामुळे त्यांनी खाल्लं नाही. त्यामुळे मी तिथे स्किप केलं आणि ठेवून दिलं. म्हटलं इव्हिनिंगच्या वेळेस त्याला परत देईल. फक्त थोडीशी काळी मिरपूड आणि मीठ लावून थोडंसं मी त्याला देत असते नेहमी. आणि राम ज्यावेळेस सिक्स मंथ प्लस झाला त्यावेळी प तेव्हापासूनच मी त्याला एग्स देते आणि त्याला आवडतात देखील. त्यानंतर रामला थोडंसं खेळून दिलं आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आम्हाला हॉस्पिटलमध्ये देखील जायचं होतं, कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं माझा कान दुखत होता, म्हणजे पाठीमागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं I think. तर तिकडे पण जायचं होतं, कारण इकडे मेडिसिननी वगैरे मला काही क्युअर वाटलं नाही, त्यामुळे म्हटलं की एकदा फिजिशियनला दाखवून घ्यावं म्हणून संध्याकाळी तिकडे जायचं होतं. त्यामुळे मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी देखील दुपारीच करून ठेवलेली, कारण संध्याकाळी आल्यानंतर लेट होणार होतं आणि अपॉइंटमेंट वगैरे मी दुपारीच तिथे घेतलेली, कारण खूप गर्दी असते क्लिनिकमध्ये. संध्याकाळच्या वेळेस आम्ही तिथे गेलेलो आणि फिजिशियनला वगैरे दाखवलं तर तर जो अँटीबायोटिक पेनकिलरचा वगैरे आणि इयर ड्रॉप आहेत ते सर्व मेडिसिन त्याने कंटिन्यू केलेले. आणि संध्याकाळी आल्यानंतर जेवण वगैरे करून आता मी फक्त रेस्ट करणार होते, कारण कान खूप दुखत होता माझा.
त्यानंतर आता आपण डिरेक्टली नेक्स्ट मॉर्निंगमध्ये आलो आहोत आणि मॉर्निंगमध्ये फक्त मी चहा आणि बिस्किटच ब्रेकफास्टमध्ये घेतलं, कारण दुसरं काही खाण्याची इच्छा नव्हती आणि ब्रेकफास्टला खूप टाईम होऊन गेला होता. तर साडेनऊ ते दहा वाजले होते, ऑलमोस्ट सर्व कामं आवरलेली होती. सकाळी नाश्ता काही प्रॉपर झाला नव्हता, त्यामुळे खूप लवकर मला भूक लागली. त्यामुळे अकरा साडे अकराच्या दरम्यान मी खूप इन्स्टंट चिले बनवण्यासाठी घेतले. तर थोडंसं बेसन, तांदळाचं पीठ, त्यामध्ये ड्राय मसाले ॲड करून थोडेसे टर्मरिक पावडर वगैरे ॲड केलं आणि सिम्पल चिले बनवून घेतले. तर रामसाठी पण बनवणार होते, त्यामुळे आपण हिरवी मिरची वगैरे काही मी ॲड केली नव्हती आणि रामने देखील आवडीने खाल्ले. तर रामची खाण्यासाठी घाईच चाललेली होती, कारण त्याचा देखील स्नॅक टाईम झाला होता आणि अकरा साडे अकराच्या दरम्यान मी त्याला काहीतरी स्नॅकमध्ये देते. आणि त्यानंतर पूर्ण डे मी काही शूट करत बसले नाही, कारण ॲज युज्युअल जी कामं असतात माझे स्टिचिंगचे वगैरे ती मी करत बसलेली. आणि संध्याकाळच्या वेळेस मी जेवण लवकरच बनवून घेते, म्हणजे भाजी वगैरे, आणि चपाती भाकरी जी आहे ती लेट बनवते ज्यावेळेस जेवण करणार आहे त्यावेळेस. तर आज बनवले होती अंडा करी सिम्पल आणि रामसाठी जे डाळींचं सेरेलॅक बनवलं होतं. तर हे जे आहे ते होममेड आहे आणि याची रेसिपी देखील मी आधीच्या व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन देखील चेकआउट करू शकता. तर काल तिथीनुसार जी महाराजांची जयंती झाली त्यासाठी मी फुलांचा हार वगैरे बनवलेला आणि ते सर्व आवरून घेतलं आणि जो टॉप सरफेस आहे तो देखील क्लीन करून घेतला आणि मूर्ती जागच्या जागी ठेवायची होती, कारण मला मशीनवरती ब्लाऊज वगैरे देखील स्टिच करावे लागतात. तर हा जो व्लॉग आहे तो मी तीन दिवस कंटिन्यू केलेला आणि हा जो आहे तो थर्ड डे आहे. तर आजच्या दिवशी मी जाणार होते रामला घेऊन मामाच्या घरी, कारण खूप दिवसापासून जायचं असं चाललेलं होतं पण खूप डिले होत होता आणि मामा ते देखील गावाला गेलेले, कारण मुलांना सुट्ट्या होत्या. त्यामुळे ते आल्यानंतर त्यांनी कॉल वगैरे देखील केलेला की आता आम्ही आलेलो आहोत. आणि मागच्या वेळेस जेव्हा मी रामला घेऊन गेले त्यावेळेस असं झालेलं की मी कॉल वगैरे काही करून गेले नाही, त्यामुळे मला माहीत नव्हतं की ते गावाला गेलेले आहेत. तर नेहमी असं होतं की मी कामामध्ये बिझी असते, त्यामुळे मला रामला बाहेर घेऊन जाणं जास्त पॉसिबल होत नाही, म्हणजेच स्टिचिंगचं वगैरे माझं काम राहतं, त्यामुळे मला खूपदा पॉसिबल होत नाही. पण आज मी वेळात वेळ काढून रामला मामाच्या घरी घेऊन गेले आणि श्री आणि श्रावणीसोबत राम इतका छान खेळला आणि दिवसभर इतका दमलेला की घरी आल्यानंतर जेवण वगैरे न करता तो लगेचच झोपला. आणि मुलं देखील रामला खूप आवडीने खाऊ वगैरे घालत होते आणि त्याच्याबरोबरच छान एन्जॉय केलेला त्यांनी आणि त्यांना देखील खूप छान वाटलं आणि रामने देखील खूप एन्जॉय केलं आणि जेवण वगैरे तेथूनच आम्ही करून आलेलो.
तर नेक्स्ट डेला लगेचच बॅग वगैरे पॅक करून घेतल्या आणि मी निघाले आहे माझ्या माहेरी म्हणजेच गावी. तर मी कशासाठी माहेरी चालले आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल आणि इथून पुढचे आपले जे व्लॉग आहेत ते खूप छान आणि इंटरेस्टिंग होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.